पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव. शुकाष्टक. आता हे नवीन प्रकरण नाथ महाराजांच्या ग्रंथातलं सुरू आहे. एकूण आठ ग्रंथ आहेत, त्यापैकी आता बाकीचे पूर्ण झाले आणि आठवा पुढं आज असलेला हा ग्रंथ चालू आहे. शुकाष्टक म्हणजे आठ श्लोक आहेत आणि त्या श्लोकावरचं हे विवेचन आहे. सुरुवातीला नाथराय त्यांच्या श्रीगुरूचंच महत्त्व सांगतात. श्री गणेशाय नमः, चिन्मयानंदरूपाय जनार्दन स्वरूपिणे स्वप्रकाशाय शुद्धाय आचार्याय नमस्तुते. माझे श्रीगुरु कसे आहेत? ते चिन्मय. चिन्मय म्हणजे परमानंद. हा चिन्मय आणि त्या चिन्मयाचं एक आनंदाचा कंद, चिन्मयानंद असं असणारं स्वरूप. म्हणजे ते दिसायला जरी मनुष्यरूप असले तरी मनुष्यत्व हे त्यांचं वरचं फक्त स्वरूप आहे. आत सगळं काय भरलं असेल तर परमात्मा स्वरूपाचा आनंद भरलेला आहे आणि त्या रूपाचे आहेत ते. असं माझ्या जनार्दन स्वामीचं स्वरूप आहे. शिवाय कसं आहे तर स्वप्रकाश शुद्धाय. एरवी बाकी आपल्याला प्रकाश देणारे जे आहेत, चंद्र, सूर्य, बाकीचे सगळे काय आहे, अग्नी, हे हे परप्रकाशितच आहेत. यांना परमात्म्याचा प्रकाश प्राप्त होतो. हे परमात्मा स्वरूप आहेत म्हणून स्वप्रकाश. आणि स्वप्रकाश असून शुद्ध आहेत. काहीही झालं, काही गोष्टी कशा असतात, शुद्ध असतात, पण अशुद्धाचा स्पर्श झाला की त्याचं शुद्धत्व कमी होतं. पण काही असं आहे की किती अशुद्ध त्याला स्पर्श करू द्या, त्याचं शुद्धत्व संपतच नाही. तसं आहे आता गंगेमध्ये किती जरी स्नान करून जातात, कोणत्याही प्रकाराची कसलाही त्याचा विटाळा असो किंवा काही असो, गंगा शुद्धच.
तसं गाई गाईचं शेपूट प्रत्येकजण काही ना काहीतरी कारणाने काय करतो, स्पर्श करतो की आपला एवढा तेवढा विटाळा असला तरी त्याने निघून जावा. बाहेर कुठं आपण कुठं स्पर्श केला असला तर तो घरात जायला नको, गाईच्या शेपटाला हात लावून मग जायचं, तेही शुद्धच आहे. किती कोणत्याही गोष्टीनं त्याला स्पर्श केला तरी त्याचं जे काही असेल अशुद्धत्व होतच नाही. असं हे स्वरूप आहे. अशा माझ्या आचार्यांना नमस्तुते. मायातीता मायातीताय नित्याय माया गुणप्रकाशिणे व्यक्ताव्यक्त स्वरूपाय आचार्याय नमस्तुते. दुसऱ्या श्लोकातही त्यांचंच वर्णन केलं. हे कसे आहेत? मायातीत आहेत, म्हणजे मायेनं ह्यांचं शरीर बनलं, पण ती माया ह्यांच्या ताब्यात आहे, म्हणजे माया यांना काही करत नाही, म्हणून मायातीत, मायेपासून वेगळे. शिवाय कसं आहे, नित्य आहे, कारण मायेनं जे जे सगळे निर्माण झालेत ते अनित्य आहेत. माया काय सगळ्याला निर्माण करते, पण त्या प्रत्येकाच्या पाठीमागं काळ आहे आणि काळामुळं प्रत्येकाची घडामोड चालूच आहे. पण जे मायेच्या ताब्यातच आले नाहीत त्याला माया काय करते? मायेचं हे सगळं घडामोड करणं, काळाच्या स्वरूपानं त्याला गती देणं, पण हे सगळे कसे आहेत तर मायातीत आहे. माया त्यांना काही करत नाही, म्हणून हे नित्य आहे. आता ह्याला दाखवलं की माया गुणप्रकाशिणे, त्यांच्या ठिकाणी कसं आहे तर मायेचा जो गुण आहे, बाहेर कुठेही माया आहे आणि तिच्या ठिकाणी तीन गुण आहेत, तिन्ही गुणाने ती प्रत्येकाला ग्रासित करते, पण तिन्ही गुणाचा प्रकाश ज्यांच्यामुळं पडतो ते हे सद्गुरू आहेत. त्यांच्या ठिकाणी सत्व, रज, तम ह्या गुणाशिवाय असणारे, म्हणून त्यांना गुणातीत. गुणातीत असल्यामुळं माया किती आपल्या आपल्या गुणाचा प्रादुर्भाव करत असली तरी त्या प्रत्येक गुणाला हे काय करतात तर प्रकाशित करतात. व्यक्ताव्यक्त रूपाय, व्यक्त जे काय आहे ते श्री गुरुचं स्वरूप आहे. ते देहानं आमच्या पुढं आहेत, आमच्याशी बोलतात, संवाद करतात, आमच्याकडं पाहतात, आमचं ऐकून घेतात, म्हणून व्यक्त. आणि ते असलेले काय परब्रह्म स्वरूप आहेत, निर्गुण आहेत, म्हणून ते अव्यक्त. त्यांचं निर्गुणत्व आमच्या कुठं लक्षात येतं, त्यांचं सगुणत्वच लक्षात येतं.
सगुणातून समोर दिसतात पण ते निर्गुणातच असतात. त्यांचं निर्गुणही त्या ठिकाणी आहे. सगुण झालं म्हणून निर्गुणाला त्यांनी सोडून दिलं असं नाही, आणि निर्गुण असल्यावर सगुणही धरलं असंही नाही. सगुण निर्गुण ते एकच आहे आणि ते मात्र काय आपल्याला फक्त सगुण कळतं, निर्गुण कळत नाही. पण त्यांचं स्वरूप सगुण निर्गुण म्हणजे व्यक्त आणि अव्यक्त, त्यांच्या ठिकाणचं ते दोन्ही रूप तिथं आहे. आचार्याय नमस्तुते, असे जे माझे श्री गुरु आचार्य आहेत त्यांना मी नमस्कार करतो. ओम नमोजी जगद्गुरु, न देखोनी जगदाकारू, देखिला तरी संहारू, न मोडिता करीसी. आता श्रीगुरूचं स्वरूप हे कसं आहे तर जसं ओंकार हा ब वेदाच्या पोटातून निघालेला पहिला शब्द, आणि त्या शब्दामध्ये प्रथमता काय झालं तर त्या ओंकाराला धरूनच, जे ओंकार हा प्रथम निघालेला शब्दही आहे, तो मंत्रबीज आहे, आणि शिवाय काय आहे, नमस्कार देखत नमस्कार दाखले आहे. एकदा काय झालं की ब्रह्मदेवाने सांगितलं की देवा आता माझे वेद पाठ आहेत सगळे, पण चुकले का बरोबर आहे तपासून घ्या. ते म्हणले आता मला काय वेळ नाही, तू काय कर ह्या झाडाखाली बस आणि तुला म्हणायचे ते म्हण, तुझं जोपर्यंत व्यवस्थित चाललंय तोपर्यंत काही नाही, पण तुझं चुकलं कुठे की झाडाचं पान खाली पडेल, मग लक्षात घे कुठंतरी चुकलंय आपलं, आणि ती चुकल्याला दुरुस्त कर. मग सुरुवात केली म्हणायला आणि पहिला श्लोक, त्या श्लोकाला अजून पुढं पुरा व्हायचा होता, तर झाडाची सगळीच पानं खाली पडली. आता ब्रह्मदेव म्हणले काही एक चूक आहे का, केवढी चूक झाली. म्हणजे देवा चुकलं काय माझं? म्हणले तू नुसतंच म्हणला ओम अग्निमीळे इथून सुरुवात केली, हरिओम कुठं म्हणला, हरिओम म्हणून सुरुवात करायची, ते उच्चार राहिला. म्हणजे हे सगळं कसं आहे तर नमस्कारा देखत आहे दाखल आहे. म्हणून माझ्या श्री गुरुला नमस्कार असो. माझे सद्गुरू म्हणजे ओंकार स्वरूपच आहेत. त्यांचं स्वरूप कसं आहे की त्यांना जे शरण जातात त्यांच्या पुढं यांच्या शक्तीमुळं यांच्या सामर्थ्यामुळं हा जगदाकारू राहत नाही. त्या जगदाकारूचा हे संहार करतात. म्हणजे जे जगत आहे हे जगत नसून हा परमात्मा आहे, अशा तऱ्हेची आपली दृष्टी तयार होते. म्हणजे जगताचा संहार झाला पण न मोडिता करीसी, पण संहार सगळा केला पण जगताला नष्ट केला असं नाही. जो ज्ञानी आहे आणि ज्ञानपूर्णतेने पाहतो तेव्हा जग नाही म्हणतो, पण दुसरे असतात ते म्हणतात नाही. मग ह्यानी काढून टाकलं मग त्यांना कुठून राहिलं?
म्हणून कसं असतं की अज्ञानी असतात ते सगळेच, पण ज्यांनी अज्ञान घालवण्याकरता ज्ञान प्राप्त करून घेतलं आणि ज्ञानवान झाले त्याचंच तेवढं अज्ञान जातं, बाकीच्याचं अज्ञान आहेच ना. तसं ज्यांचं अज्ञान आहे त्यांना जग आहेच, आणि ज्यांच्या ज्ञानाची पूर्णता झाली त्याच्या पुढं जग नाही, हे यांच्यामुळं झालेलं आहे. परी घडामोडी दोन्ही नाही करणे तुझ लागोनी, या लागी नमुनी राहावे स्थिर. तेव्हा या सगळ्या गोष्टी यांना करता येतात म्हणजे काय करता येतं? जे जे ज्ञान पूर्ण झाले त्यांच्या पुढचं जग काढून टाकणं, आणि ज्यांच्याजवळ अजून ज्ञान नाही, केवळ अज्ञान आहे, त्यांच्या पुढं सगळं दाखवणं हे घडामोड आहे. ह्याच्या पुढचं काढ, त्याच्या पुढचं, त्याच्या पुढचं इकडं. आपलं कसं असतं, शेती काय असते तर शेती ही वातावरणानं तिच्या ठिकाणी धूप तयार होते, पाण्याच्या ओघानं काही भागात सपाटीकरण असूनसुद्धा पाणी जोरात वाहिलं तर तिथं खड्डे तयार होतात. मग खड्ड्यात झालेल्या उंचाचं माती त्यात घालायची आणि पुन्हा ते पुन्हा बरोबर करायचं. ही झाली घडामोड. आम्ही केले अगोदर, घडवलं अगोदर अगोदर पुन्हा ते मोडलं गेलं आणि आता पुन्हा घडवायचं आलं. हे घडामोड जशी करावी लागते तसं त्यांनी काय केलं, काही केलं नाही. ह्या सगळ्या घडामोडी करत नाहीत. तू नाही करणे तुझं लागी, तुमच्यासाठी तुम्हाला हे काही करावं लागत नाही. मग हे सगळं जे होतं ते तुमचं सामर्थ्य म्हणून, म्हणजे आहे त्याला जग आहे आणि जे ज्ञानी झाला त्याला काही राहिलं नाही, असं सामर्थ्य तुमच्याजवळ असल्यामुळं तुम्हाला माझा नमस्कार असो. या लागी नमुनी. आता निस्ता नमस्कार नाही, तुमच्या पुढं नम्र झालो आहे, कारण तुमची उच्चता, तुमचा महिमा इतका आहे. जसं एखादा बलवान बघितला म्हणजे मग काय होतं की दुसरा जो कोणी असतो तो आपोआप घाबरतो. एकदा पेशवे गेले पंढरपूरला आणि सकाळी आंघोळ करायची वेळ आली, पहाटे उठायचं, आंघोळ करायची, पांडुरंगा मंदिरात जायचं. पण त्या ह्याच्या झोपतानाच लक्षात आलं, बरोबर जो आणलेला असतो ते म्हणला ह्यांचं आंघोळीचं घंगाळ आणायचं विसरलं आहे. <clears throat> आता त्यांचं चांदीचं घंगाळ, मग ते एकाला म्हणले जा पुण्याला जा आणि घेऊन ये. आता रात्रीत पुण्याला जायचं आहे आणि रात्रीत पहाटे इथं आणून द्यायचं आहे त्याला. तो माणूसही तसाच होता, पण म्हणला मध्ये मला न्याहारी द्या बाबा, रात्र का असना पण इतकं चालायचं. मग काय करायचं, सदऱ्याचा खिसा, एका खिशात शेरभर हरभरे आणि दुसऱ्या खिशात शेरभर हरभरे, आणि ते खात खात निघाल्याला.
तिथं जाऊन घंगाळ घेतलं, पण कशात बांधायचं असं डोक्यात अडकवलं वासुदेवाच्या टोपीसारखं, निघाला. आणि मग आपलं ते हरभऱ्यातलं मूठ भरायची की खायचं, खात खात जायचं. त्यामध्ये ते चांदण्याने चमकायला लागलं, अडवलं ना दरोडेखोराने, ए ठेव खाली लवकर, नाही तर बघ म्हणले मरशील. म्हणलं काय हरकत नाही, हे घ्या. त्याने ठेवलं मध्ये, पण एक बघा म्हणला, त्याने असा दगड घेतला आणि मोठं बाबळीचं झाड होतं, असं मोठा बुडका, असा जोरात मारला की ते हातभर त्यात दगड जाऊन बसला. कोणाला उचलायचं त्याने उचला म्हणला, हे दुसरा दगड. जा बाबा म्हणले, आम्ही नाही काय करत. त्याचं बळ पाहिलं, मग ते बळ पाहिल्यावर जसं आपोआप नम्र व्हावं लागलं, तसं तुमचं सामर्थ्य पाहिल्यानंतर या लागी नमुनी राहावे स्थिर. आता तुमच्या पुढं माझं म्हणजे नाथराय आपल्याला काय शिकवतात की मला काय येतं हे सद्गुरू पुढं दाखवायचं नसतं, आपलं गप्प बसून ते काय सांगतात ते ऐकणे, मलासुद्धा हे येतं मलासुद्धा ते येतं असं दाखवायला लागला तर अशा तऱ्हेनं झालं की त्यांचं बळ किती आणि तू काय त्यांच्या पुढं, म्हणून स्थिर राहावे. तव नमू हे विचारिता वेगळा पडे चित्ता वेगळा पडे थिता तरी नमावया आता कवण हेतू. आता त्यात एक अजून अशी काय आहे मांडणी केली की तुम्हाला नमस्कार करायला गेलो तर मग मी वेगळा राहिलो, थिता म्हणजे एवढा तेवढाच राहिलो, तुम्ही सामर्थ्यवान एवढे आणि तुम्हाला नमस्कार करणारा मी वेगळा. आता तुमच्याजवळ येऊन तुम्हाला शरण आल्यावर मी वेगळा राहिलो कुठं, वेगळा आहेच कुठं, आणि तरी मी नमस्कार करायला निघालो. म्हणजे हे नमस्कार जर करण्याचा मी अट्टास करत असेल तर निश्चितच मी वेगळा राहिलेलो आहे. उथळलिया भरते स्वये भरी तरिया ते त्या सिंधूच्या ऐसे अद्वैते नमावया द्वैतम्या केले. एकंदरीत एकदा का समुद्राच्या ठिकाणी भरती आली म्हणजे मग त्याच्याबरोबर त्या लाटाही भरतीत असतात, लाटाही सगळ्या बाहेर एकदम जोराने येतात. मग लाट आणि समुद्र दोघाचं पाणी इतकं वेगाने पुढं पुढं सरकतं की अद्वैत झालं. आता लाट आणि त्याचे तीर, तीर म्हणजे वाळू वगैरे जे पसरलेलं आहे ते सगळं पाहिलं की मग असं दिसून आलं की कुठंच राहिलं नाही, सगळ्या ह्याच्यावर पाणी आलं. आता तिथं त्याच्या का त्या ठिकाणी काय आहे की पा जेवढी वाळूचा भाग होता जिथं जाऊन बसायचे, फिरायला जायचे, ते सगळं काय झालं, पाणीमय झालं. म्हणजेच ही जमीन आणि हा समुद्र असं द्वैत राहिलंच नाही, दोन्ही काय झालं, एक झालं.
सिंधूच्या ओहट चढी तरियाची वाढी मोडी, तैसी नमावया परवडी तुझीची तैसे. तसं समुद्राची भरती आली की हे काही तीरावरचं राहत नाही, सगळं पाणीमय होत आहे. आणि ओहटी झाली की सगळं बाजूला निघतं. मग हे जसं त्या ठिकाणी होतं आणि पुन्हा भरतं, पण जेव्हा ते ते सगळं समुद्ररूपच झालं, आता तिथं दोन पाना राहिलाच नाही. मग हे दुसरं जे ते समुद्राला शरण गेलं असं म्हणायला वेगळं राहतच नाही ना, त्याचा वेगळेपणा नाही. मग एवढे तेवढे खड्डे होते ते पण पाणीमय झाल्या, मग वेगळेपणा काही तिथं राहत नाही. तसं मी वेगळा राहिलो नाही, तुम्हाला नमस्कार करायचा तरी काय. तैसे तुझ्या पूर्णपणी असोनी न बाणे धणी, म्हणून यावया तुझ्या गुणी लाचावलो मी. आता काय आहे की तुझ्या ठिकाणी येऊन मी पूर्ण झालोय, पण माझं पोट भरत नाही. ते असं सांगतात की नाथरायाचाच एक अभंग आहे की धणी धाये परी भुक्ती न राहे, भुक्ती न धाये. माझं पोट भरलंय पण भूक थांबली नाही. मग जसं त्यांनी दिलं की समुद्र भरलाय पण समुद्रात नदीचं पाणी अजूनही किती वा मावेल. आता ह्याला काय आहे, ह्या पूर्ण या कधी आटला नाही, महापूर आला तेही पाणी ह्यात मात आहे. याचं कारण तो पूर्णही म्हणावं तर नदीचं पाणी त्यातच जातं, अपुरही म्हणावं तर भरपूर पाण्याने भरलेलं आहे. तैसे तुझ्या पूर्णपणी असोनी न बाणे धणी. आता तुझ्या ठिकाणी असणारं माझं स्वरूपही पूर्णत्वाला गेलं, पण माझे अजून पोट भरलेलं नाही. म्हणून मग मी नमोनी यावया नमोनी यावया तुझ्या गुणी लाचावलो. आता नमस्कार का करतो, तर तुझं गुणवर्णन करण्याकरता, तुझ्या ठिकाणी समा समावेश होण्याकरता नमस्कार करत आहे. छंद पडे वाचा ते तू भेटसी साचा, भेटोनी कीर्तनाचा लावेसी चाळा. आता जेव्हा मनुष्याच्या ठिकाणी काय असतं की मनुष्य सहज बोलत असतो, पण कधीतरी त्याला काय होतं, एकटा वगैरे असला तर हुकी येते. उगाच सहज बोलायचं ते जरा स्वर लावून बोलायचं, काहीतरी त्याच्यात म्हणायचं, हाक मारताना वगैरे किंवा ह्याला त्याला बोलताना थोडंसं त्याच्यात, म्हणजे जसं पद पद म्हणताना <clears throat> यमक जुळवलेला असतो तसं यमक जुळवून म्हणायचं. हे सगळं कशासाठी असं का म्हणायचं, तर अशी एक सवय लागते आणि त्याच्यामुळं काय होतं तर कीर्तनाचा लळा लागतो. कीर्तनात अशी वाक्य असं बोलणं हे थोडंसं काय होतं की लोकाला बरं वाटतं आणि ते मला सवय लागल्यामुळं आता मला कीर्तनाचा लळा लागलेला आहे. तुझी भेटी होय अव्यंग, तै मौन पडे अभंग, ते गोडीचा बोध वैखरी स्त्रवे. एकंदरी तुझ्या भेटीनंतर माझ्या ठिकाणी जे जे काही अव्यंग होतं म्हणजे पूर जे होतं ते सगळं पूर्णत्वाचंच होतं, पण आता काही म्हणायला जायचं असं अगोदर वाटलं होतं, पण त्याला मौन पडलं. म्हणजे मग किती वाचा बोलावी असं वाटत असलं तर वा तुका म्हणे वाचा राहिली कुंठित, वाचा कुंठित होते आणि तरी पण काहीतरी बोलावं असा बोध जागा झाला की मग वैखरीद्वारा जे काही निघतं ते तुझंच वर्णन निघतं, तुझ्याच गोडीबद्दल बोललं जातं. चंद्रे स्पर्शिलिया चंद्रकांत, जेवी चं चंद्रामृत स्त्रवत, तेवी तुझ्या पूर्णत्वाचा पूर्णार्ध वैखरी वहे. तसं चंद्र चंद्रकांत म्हणून एक खडा असतो आणि तो काय आहे की चंद्र जसं जसा वर येतो चांदणं त्याच्यावर पडू लागलं की तो पाझरायला लागतो. म्हणून त्याच्या ठिकाणी काय होतं, चंद्रामृत स्त्रवत होतं असं म्हटलं जातं. तसं जितकं तुझं पूर्णत्व अनुभवावं तितकं माझ्या मुखातून तुझ्यासाठी काहीतरी बोलावं असं वाटू लागलं. माझी वैखरी तुझंच गुणगान गाण्याचा प्रयत्न करू लागली. तै अपूर्व शुकोच्चिष्ट फळ देखिले श्रेष्ठ, ते नित्यतेसी अवीट ते शुकसेवी. आता जे जे काही आहे की असं सांगतात की झाडावरचं अर्धवट पोपटाने खाल्लेलं जे फळ असतं ते चांगलं असतं. म्हणून शुकाने जे काही आत्ता सांगितलं आहे की ज्याच्याबद्दल आत्ता आपण बोलणार आहे ते अवीटच आहे, त्याची गोडी जास्तच आहे. याचं कारण आता पोपटाने अर्धवट खाल्लेलं एवढं का, तर तो काही असं तसं फळ खात नाही, शोधून जे काही चांगलं आहे असं बघून अर्थातच त्याने खाल्लेल्या फळात गोडीच असते. मग आपोआपच आपल्याला ते फळ सापडलं की गोड असं मिळेल, म्हणून त्यांनी निर्माण केलेलं त्याचं उच्चिष्ट असं असणारं हे जे काही आठ श्लोक आहेत तेच आता आपण बोलणार आहोत.
ते शुकमुखीचे अष्टक जे गुह्यज्ञान निष्टंक वदवितसे व्यापक जनार्दन वाचे. एकंदरीत शुकाच्या मुखातून निघालेले हे आठ श्लोक हे काय आहे, गुह्यज्ञान स्पष्ट करणारे आहेत. जितकं गुह्य आहे, गूढ आहे, तितकं शुकाने सोपं करून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते मी या ग्रंथाद्वारा तुमच्या पुढं मांडतो, पण मी माझ्या स्वतःच्या शक्तीनं नाही, हे जनार्दन स्वामी माझ्याकडून हे वदवून घेत आहेत, वर्णन करून घेत आहेत. तो जनार्दनो वाचे सरिसा, गोडिये माझी स्वादू जैसा, कान दिसोनी असे कैसा सुमनी वासू. आता काय आहे, बोलायला तर सगळ्यालाच येतं, सगळ्यांना वाचा आहे, पण कित्येकाची वाचा ऐकताना आपल्याला वाटतं ह्याचं कशाला हा बोलतोय काय की, म्हणजे त्याचं बोलणं इतकं काय असतं कर्कश आणि काहीतरी शब्द, शिवाय त्याला काही आहे की दुसऱ्याची हेटाळणी करणारं, दुसऱ्याचं काहीतरी वर्मस्पर्श करणारं असंच बोलणं असतं. तसे बोलणं ऐकायला मनुष्याला नको वाटतं, हे असलं बो ऐकून काय करायचं आहे. पण ज्या वाचेमध्ये बोलायला तर येत आहे, पण त्या वाचेच्या ठिकाणी काय आहे की गोडी, मग त्याच्यामुळं वाचा कवित्वाची आणि कवित्वी रस रसिकत्व आहे.
वाचे बरवे कवित्व कवित्वी रसिकत्व रसिकत्वी परतत्व स्पर्श
वाचे बरवे कवित्व, कवित्वी रसिकत्व, हा, आणि त्याच्यापुढं रसिकत्वी पर परतत्व स्पर्शू जायसा, असं जे माऊलीने दाखवलेलं आहे तशी वाचा ज्याच्या ठिकाणी आहे त्या दाखवतात की गोडिये माझी स्वादू जैसा.
परतत्व स्पर्श.
आता हे निस्ती गोड वाचा नाही, त्यात स्वाद आहे. म्हणजे जसं एखादं फळ गोड आहे पण रसदार आहे, म्हणजे खायला गोड लागतं, तशी ह्या अष्टकामधली वाचा आहे. शिवाय त्याला जसं फुलाला वास असतो तसा त्या ठिकाणी वासही आहे. अर्थात काय केलं म्हणजे दोन तीन गोष्टी दाखवल्या, त्याचा सुवास चांगला आहे, स्वाद चांगला आहे आणि दिसायला चांगलं आहे, म्हणजे तीन इंद्रियांचं वर्णन इथे एकाच ह्याच्यामध्ये मांडलं. तो एक नाम मिसे, आपण आपण याते गातुसे, ते निवृत्तीच्या आणि सौरसे परिसुतु श्रोते. अशा तऱ्हेनं शुकाष्टकातलं जे काय असलेलं वर्णन आहे ते वर्णन आता जनार्दन स्वामीच्या नामानंच मी हे सगळं काय करतो आहे तुमच्या पुढं गाऊन दाखवतोय. आणि ते जर ऐकलं तर प्रवृत्तीच्या जागेला निवृत्ती तयार होईल, निवृत्तीची गोडी निर्माण होईल. म्हणून असे जे निवृत्तीपर लागणारे जे श्रोते आहेत की ज्यांना निवृत्तीपरच ऐकायचे त्या श्रोत्यांनाही अत्यंत आवडीचा भाग आहे. जे आत्मानुभवीचे दिवे सोहम सिद्धीचे ठेवे ते सद्गुरु रूपे भेटावे नित्योक्त श्रोते. तेव्हा ज्यांच्या ठिकाणी आत्म्याबद्दलचा अनुभव आलेला आहे आणि ज्यांची काय आहे आता सोहमपर्यंत सिद्धी प्राप्त झाली, म्हणजे त्याला नुसता मंत्र नाही, तो मंत्र सिद्ध मंत्र झाला आहे. सहज काही असलं तरी त्या आतला मंत्र विसरत नाही, इतकं त्याच्या सहजता त्यात झाली. असे श्रोते या या योग्यतेचे सद्गुरु कृपेनं भेटले तर हा ग्रंथ वर्णन करायला आणखीन चांगला वाटेल. मग या अष्टकमिसे त्याचे ओसंग समरसे बैसोनी बोले ऐसे जेणे जनमन निवे. एकंदरीत या अष्टकाला घेऊन त्याच्या निमित्तानं हे सगळं जे बोलायचे ते परमात्म्याशी समरस होणारच बोलायचे. त्यामुळं त्याच्याशी बोलता बोलता जे ऐकणार आहेत त्या ऐकणाऱ्याच्या ठिकाणी परमात्मा तत्वाचाच अनुभव यावा आणि सगळे त्याच्यामध्ये निवावेत, म्हणजे आता त्यांनासुद्धा शांत वाटावं असं ह्या अष्टकाचं वर्णन माझ्या मुखातून निघल आणि ते निघालेलं ऐकणारे जे कोणी श्रोते असतील त्यांनाही त्याचं समाधान प्राप्त होईल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद
महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त.